या ठिकाणी 3,51,000 रुपयाची केजे साहेब ही कुस्ती होत आहे.
एक तगडी कुस्ती आखाड्यावरती लागली. pruthviraj हात वरती करा. महाराष्ट्र केसरी pruthviraj patil शबास आणि उपमहाराष्ट्र केसरी गणेश हात वरती करा. अशी कुस्ती लागली. जरा पैलवानाचा इतिहास सांगतोय. pruthviraj patil हा कोल्हापूर जिल्ह्याचा पैलवान.
खाली बसा, खाली बसा, बसा खाली, खाली बसा, मागे खाली बसा, बसा खाली,
कोल्हापूर जिल्ह्याला या pruthvirajने 22 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली.
सहकारी खाली या. मैदान थोडं सरकून साईडला बसा, सहकार्य करा थोडं.
मागे सरका, मागे सरका.
22 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची,
मोठ्या कुस्त्या लागणार आहेत, कुस्त्या मोठ्या लागणार आहेत, थोडं सहकार्य करा.
22 वर्ष महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती कोल्हापूर जिल्ह्याला.
कुस्त्या मोठ्या लागणार. सर माग माग मोठ्या कुस्त्या लागणार, माग सर.
या pruthvirajच्या रूपाने मिळाली. देवठाणे नावाचं गाव ज्योतिबाच्या पायथ्याला, याचा चुलता संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी, धनाजी पाटील आणि ganeshjagtap. जरा म्युझिक थांबवा मंडप.
बंटी कुमार देवा थापा, देवा थापा, देवा थापा, अमित लाख आतमध्ये या.
आणि ganeshjagtap हा कुर्डूचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अण्णासाहेब धाने वस्तादने पैलवान केला. अण्णासाहेब धाने यांचा भाचा, काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा. शबास, वा, अरे बापरे, भले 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 भले, करा की टाळ्या. काय कुस्त्या घेतले खरोखर. आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब कोथिंबीरे मित्र परिवार धन्यवादास पात्र आहे. आज जरा म्युझिक थांबवतोय का? जरा म्युझिक वाले थोडस आम्हाला पण वेळ द्या. खरोखर
खाली बसा, बस खाली. अय बस, अय फोटो तुम्ही बसा, म्हणजे काय होईल त्यांना बसवता येईल. आता काय आहे, तुम्ही असं बसल्यावर ती
चला कुस्ती करा pruthviraj गणेश, कुस्ती करा. हजारो प्रेक्षक आपली कुस्ती पाहताय आणि पुन्हा pruthviraj patilने कब्जा घेतलेला आहे ganeshjagtapचा आणि काहीतरी घडणार.
आपण थोडं पुढे थांबा.
भले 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 भले, प प प प प प प प करा की टाळ्या.
बस, तिकीट लावलं नाही आप्पासाहेब, पण पैसे फिटले. मैदानी जंगा ह्याच साठी केला होता टास, ह्याच साठी.
अहो कुस्ती काय सोपी काय, नगराध्यक्षांनी लावली ती.
हो, फुकटचा पैसा जाणार नाही, रुपये आणि रुपयाचा मोलच होणार.
नगराध्यक्ष सोपा नाही, पैसे वसूल होस तर सुटत नाही.
आणि पुन्हा pruthviraj आक्रमक झाला. गणेशचा कब्जा घेतोय pruthviraj. डाव आणि प्रतिडाव दोन्ही पैलवानकडे आहे. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते, डावा. अनेक महाराष्ट्र केसरी झाले, अनेक हिंद केसरी झाले, पण सगळ्याला सगळे डाव येतात असं नाही. एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावात मास्तरकी असते. डाव हे दुधारी शस्त्र असते. डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. आणि घुटना, ओ शाबास शाबास. पैलवान म्हणजे काय? ससत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज lalmatiचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
काय बंधू बंधू
तगडी कुस्ती,
याचे साहेब खरी लढत आहे, दोन्ही महाराष्ट्र केसरी.
हो, अतिशय तगडी कुस्ती. कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे. आणि घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय pruthviraj patil, पण गणेश जगतापने समज केलेले आहे. सहजासहजी घडत नाही. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तवा हे शक्य होत असतंय. बच गयो, फिर भी पकडा गयो. 3 किलोमीटरवर आवाज जातोय खरोखर.
ए फुलं आणा ग्राउंड मध्ये टाकायला.
ओ पंचाचा निर्णय अखेरचा. अरे बापरे.
बोला बजरंगबली हनुमान.